जय शिवराय. मित्रांनो, आज सराटी अंतरवाली या ठिकाणी कालच्या वादाच्या पार्श्वभूमीवरती लाखोच्या संख्येनं मराठा बांधव हे सराटी अंतरवालीच्या दिशेने येत आहे. एकीकडे मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला लाखोची गर्दी आहे, तर दुसरीकडं जे पैसे घेऊन आंदोलन सध्या वडीगोद्री या ठिकाणी चालू आहे, त्या आंदोलनाला काळे कुत्रा सुद्धा विचारायला तयार नाही, ही वस्तुस्थिती आहे. मित्रांनो, हे आता आपले बांधव आलेले आहेत जालन्यावरून आणि अक्षरशः हे आज दिवसभर मुसळधार पाऊस सुरू आहे आणि या पावसामध्ये भिजत भिजत हे मराठा बांधव जालना या ठिकाणावरून 60 किलोमीटर अंतरावरून सराटे अंतरवालीकडे आलेले आहेत. काय सांगाल, काल जी दंगल सदृश्य परिस्थिती निर्माण झाली तिला कोण जबाबदार आहे असं वाटतं?
या गोष्टीला म्हणजे प्रथमतः मी आहे उपोषणाचा आणि जवळपास पहिल्या दिवसापासून या ठिकाणी मराठा बांधव येतात जातात आणि मुख्य रस्ता म्हणजे सराटे आंतरवालीकडे येण्यासाठी फक्त वडीगोद्री हा मुख्य रस्ता आहे आणि नॅशनल हायवे आहे, तो कोणीही अडवू शकत नाही. पोलीस प्रशासन असो किंवा कोणताही माणूस त्या रस्त्याला अडवू शकत नाही, कारण तो मुख्य रस्ता असल्यामुळं. आता तुम्ही सांगा, या ठिकाणी आंदोलन चालू आहे आणि आंदोलन चालू असताना तुम्हाला माहीत आहे की या ठिकाणी आंदोलन चालू आहे, तरी तुम्ही आमच्या आंदोलनाच्या विरोधात तुम्ही त्या वडीगोद्रीच्या पुलाखाली बसता. या सर्वात मोठ्या चुका त्या OBC जे कोणी बसेल आहे, लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे या दोन माणसांनी केलेला आहे. या दोन माणसांनी म्हणजे लक्ष्मण हाके असो किंवा नवनाथ वाघमारे असो आणि ते पुण्यातून कोण आलेला आहे ससाने, हे तीन जण त्याला फुल म्हणजे टार्गेट आहे, कारण या तिघांनी मिळून षडयंत्र रचल्यासारखं आणि त्यांचा गुरु म्हणजे फडणवीस हा त्यांचा गुरु आहे. आता फडणवीस साहेब तुम्हाला आतापर्यंत आमचा सर्व मराठा समाज बांधव तुम्हाला साहेब म्हणत होता, पण यानंतर तुमचा प्रत्येक ठिकाणी एकेरी उल्लेख केला जाईल, कारण तुम्ही आमच्या समाजाचा का वाटोळा करत आहे? अहो, तुम्ही आमच्या खेड्यापाड्यात येऊन बघा, आज जे मुलं शिकलेले, शिक्षण करून आज पदवीधर झालेले मुलं सुद्धा घरी आहे. कशामुळं? फक्त आरक्षण नाही. तुम्हाला सगळ्या गोष्टी माहीत आहे, पण तुम्ही बळजबरीनं आणि तुम्ही विनाकारण आमच्या मराठा समाजाच्या खोड्या काढत आहे. या मराठा समाजाच्या तुम्ही वाटेला कधीच जाऊ नका, कारण तुम्हाला याच्या आधीही काही मराठा बांधवांनी अनाजी पंत म्हणून तुम्हाला या ठिकाणी हिनवलेलं आहे, तरीही तुमच्या लक्षात का येत नाही? तुम्ही जर पूर्वीच्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात जसं घडत होतं तसं आज छत्रपती मनोजदादा जरांगे पाटील यांच्या काळात घडत आहे आणि मनोजदादांनी आमच्यासाठी संघर्ष उभा केला आणि आमचा योद्धा आहे आणि आमचा काळीज आहे. यानंतर मराठा बांधवांना सर्वांना एक विनंती करतो, आपले या ठिकाणी भरपूर सोशल मीडिया प्रमुख आहे आणि सर्व सोशल मीडिया प्रमुख आपले मराठा बांधव आहे. या सर्वांच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सर्वांनी सबस्क्राईब करायचा आणि मित्रांनो, या सर्वांसाठी तुम्हाला एक म्हणजे हे आपल्याला वारंवार अपडेट देत असतात, कारण रात्रीचा दिवसाचा सर्व त्यांचा टाईम इथं जातो, हे आपल्यासाठी करतात. आणि मनोजदादाचं काय हालचाल आहे हे आपल्याला या माध्यमातून कळतं. म्हणून आपण यांच्या चॅनलला कोणत्याही क्षण न बघता बाकीच्या चॅनल तुम्ही सोडून द्या, कारण मित्रांनो हे चॅनल पूर्ण नंतर विकले जातात. कारण आपल्या समाजाच्या जर लेकराचं कल्याण होत असेल तर या चॅनलच्या माध्यमातून सुद्धा होणार आहे. आणि तुम्हाला सर्वांना सांगतो, या मित्राचं Harendra Vlog म्हणून चॅनल आहे, आपला देश आपला महाराष्ट्र हे सुद्धा एक चॅनल आहे आणि आपलं शिवार 21 हे आपल्या 3-4 बांधवांचे असे भरपूर चॅनल आहेत. तुम्हाला जिथं मनोजदादाचा फोटो किंवा मनोजदादाचे व्हिडिओ दिसतील, मराठा आरक्षण बातम्या दिसतील, मराठा आरक्षण संदर्भात सर्व गोष्टी दिसतील, त्यांचे चॅनल सबस्क्राईब करा आणि अशा वेळोवेळी अपडेट आपल्या या चॅनलवरती पाहायला भेटतील. जय शिवराय.
सराटी अंतरवालीकडे कसे आला?
आज रस्ता बंद असल्या कारणाने खूप पावसा पाण्याची आमची फजिती झाली. आम्ही अक्षरशः शेता शेतातून पायी चालत आलो. हा सरकारने रचलेला ट्रॅप खूप अवघड आहे. तरी सरकारला अजून पण एकदा विनंती करण्यात येते की मनोजदादा जरांगे पाटील हे आमच्या गोरगरिबांसाठी, मराठ्यांसाठी लढताय, त्यांच्या मागण्या पूर्ण करून सरकारनं आम्हाला आमचा न्याय मिळवून द्यावा, हीच सरकारला विनंती करण्यात येते. असे कितीही ट्रॅप रचले तरीही हा मराठा आहे, हा झुकणार नाही.
कुठल्याही परिस्थितीत मराठा हा वाकणार नाही, झुकणार नाही, अशी प्रतिक्रिया या बांधवांना दिली. धन्यवाद. जरांगे पाटलांची तब्येत अत्यंत खालवत चाललेली आहे. गेल्या 6 दिवसापासून पाटील हे बिना अन्न पाण्या वाचून या ठिकाणी उपोषण करत आहे. इतकं सगळं होत असताना शासनाकडून या आंदोलनाकडे साफ दुर्लक्ष केलं जात आहे. या आंदोलनाकडे अजून एक सुद्धा मंत्री, आमदार किंवा सत्ताधारी कोणता नेता फिरकला नाहीये, शिष्टमंडळ तर आलं नाहीये. या सगळ्या हलगर्जीपणाकडे शासनाच्या कसं बघता?
काहीच नाही. सरकार जोपर्यंत या गोष्टी काळजीपूर्वक घेत नाही तोपर्यंत अजूनही मराठा पेटलेला नाही. पाटलांच्या आदेशानुसार सर्व मराठा बांधव ऐकतात, त्यांच्या आदेशापुढे जात नाहीत. तर सरकारने या गोष्टीला हलक्यात घेऊ नाही असं जेणेकरून मन आहे.
नसता लोकसभेसारखं विधानसभेला बी
100% लोक विधानसभेला या 100% दाखवून दिल्या जाणार मराठा एकमेव काय आहे. सरकारने हे ट्रॅप बंद करावे ही सरकारला विनंती.